डिजिटल अरेस्ट स्कॅममधून लोकांना ब्लॅकमेल करून पैसे लाटणाऱ्या सायबर चोरट्यांनी नुसता धुमाकूळ घातलाय. डिजिटल अरेस्टच्या गुन्ह्यात आतापर्यंत हजारो लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. Mumbai त याच डिजिटल अरेस्ट प्रकरणाचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा प्रकार घडलाय, ज्यात थोडी थोडकी नव्हे तर तब्बल वीस कोटी रुपयांची फसवणूक केली गेली आहे. दक्षिण Mumbai त राहणारी एक शहाऐंशी वर्षीय महिला या डिजिटल अरेस्ट प्रकरणाची बळी पडली आहे. नेमकं काय घडलं त्यांच्यासोबत आणि इतके वीस कोटी रुपये त्यांनी दिले तरी कसे, पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत Mumbai. डिजिटल अरेस्टची ही घटना काही एका दिवसात घडलेली नाही. हा सर्व ब्लॅकमेलिंगचा प्रकार या महिलेसोबत सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घडलाय. या कालावधीत आरोपींनी संबंधित महिलेकडून वीस कोटी पंचवीस लाख रुपये उकळले. कारण काय दिलं गेलं तर तुमचं आधार कार्ड हे मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यासाठी वापरलं गेलंय. त्याचा वापर करून एक बँक खातं उघडण्यात आलंय, ज्यामधून मनी लॉन्ड्रिंग घडलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला अटक केली जाऊ शकते. तुमच्या सकट कुटुंबावरही गुन्ह्याची नोंद होऊ शकते. तुम्हाला चौकशीसाठी बोलावलं जाऊ शकतं. हे सगळं सांगण्यासाठी एक तोतया पोलीस अधिकारी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून या महिलेची चौकशी सुरू असल्याचं ढोंगही रचत होता. तुम्हाला या गुन्ह्यातून वाचायचं असेल तर बँक खात्यात रक्कम जमा करण्यास सांगितलं गेलं आणि इथूनच सुरू झाला महिलेला ब्लॅकमेल करून लुटण्याचा प्रकार. हळूहळू करत या महिलेला तब्बल वीस कोटी रुपयांना फसवलं गेलं. पुढे जाऊन आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संबंधित महिलेनं राष्ट्रीय सायबर गुन्हे नोंदणी मंचावरती तक्रार केली. सायबर पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली असता विविध बँक खात्यात पैसे वळते केले गेल्याचं निदर्शनास आलं. यावेळी शायन जमील शेख नावाच्या व्यक्तीच्या खात्यात सुरुवातीला चार लाख नव्याण्णव हजार रुपये पाठवले गेले होते. पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली आणि शायनचा शोध घेऊन अटक केली गेली. शायन शेखकडून मिळालेल्या माहितीच्या जोरावर पोलिसांनी राजिक आझम भट नावाच्या दुसऱ्या आरोपीला ताब्यात घेतलं. हा भट एका मोठ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा सदस्य असल्याचा संशय पोलिसांना आहे, कारण त्यानं टेलिग्रामवरती तेरा विदेशी नागरिकांचा ग्रुप तयार केला गेल्याचं आढळून आलंय. या ग्रुपवरती भारतीय बँक खात्यांची माहिती पुरवली गेली होती. घोटाळ्याशी संबंधित ही माहिती असल्याचं सांगितलं जातंय, ज्यात डिजिटल अरेस्टच्या प्रकारासाठी निवृत्त कर्मचारी, वृद्ध महिला अशांना टार्गेट केलं जातं. अशा लोकांची बँक डिटेल्स हेरून बनावट पोलीस अधिकारी बनून त्यांना लक्ष्य केलं जातं. डिजिटल अरेस्टच्या प्रकरणामधलं आत्तापर्यंतचं हे सर्वात मोठं प्रकरण ठरलंय, ज्यात एका महिलेकडून तब्बल वीस कोटी रुपये लाटले गेले. या घटनेनं सायबर गुन्हेगारी विश्वात खळबळ माजली आहे आणि या घटनांना आळा घालण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर उभं ठाकलंय.